नमस्कार. गणेश उत्सवाच्या धुळेकर जनतेला खूप खूप शुभेच्छा.
नानासाहेब, नुकतीच आपली धुळे विधानसभा संयोजक म्हणून निवड झाली आहे, त्याबद्दल आपले अभिनंदन.
धन्यवाद.
आपण आता विधानसभा निवडणूक होत आहे, आपली महापौराची कारकीर्द पण गाजलेली आहे चांगल्या कामामुळे, तर आपण यावेळी इच्छुक आहात का?
मी धुळे शहर विधानसभा उमेदवार म्हणून मी इच्छुक उमेदवार आहे.
आपलं शिक्षण कुठपर्यंत झालं आहे नानासाहेब?
मी BA pass झालेलो आहे धुळे SSUPS कॉलेजमध्ये 1986-87.
आपली लहानपणाची पार्श्वभूमी काय आहे, त्याबद्दल थोडं सांगू शकता?
मी माझं वय 5 असताना माझी आई वारली आणि थोडंसं मी मोठं झालो, 9वी 10वी वडील वारले. वडील मिलिटरीमध्ये सर्व्हिसला होते. आई वडील हे संभाजीनगर येथे राहत होते. पण नंतर कालांतराने मी लहान असतानाच सर्व छत्र हरपल्यामुळे मी माझ्या आजोबांच्या गावी आलो, म्हणजे आईच्या वडिलांच्या गावी आलो, मामांच्या गावी आलो. आणि मग इथे आम्ही सर्व शून्यातून हे सर्व सुरू केलेलं आहे. मामा आजोबांच्या घरी राहत असताना आम्ही लहानपणापासूनच शिक्षण घेत असताना व्यवसाय केला. चारा, जो गाई म्हशींना चारा लागतो ना, कडव्याचा व्यवसाय केला. त्याच्यानंतर मी ट्रक व्यवसाय केला, ट्रान्सपोर्ट व्यवसाय केला. अशा छोट्या छोट्या व्यवसायातून मला पूर्वीपासूनच समाजकारणाची आवड, राजकारणाची आवड होती. म्हणून माझे आजोबा हे आदर्श शिक्षक होते, रंगनाथ सखाराम वराडे गुरुजी. त्यांनी मला खूप सांभाळून शिक्षणाच्या बाबतीत मार्गदर्शन केलं. पण मी पूर्वीपासूनच राजकारणाचं आवड असल्यामुळे 1985ला मी पहिले कॉलेजला UR म्हणून निवडून आलो.
आपलं कॉलेजला असताना साहित्यिक वगैरे आपले कोणी आवडीचे होते का, कवी साहित्यिक?
कॉलेजमध्ये असताना मी राजकारणाची आणि अभ्यासाची आवड होती. मी 3 वेळेस कॉलेजला पण निवडून आलेलो, GS पण झालो. मला म्हणजे मराठी वाचक म्हणून मराठीमध्ये मराठी भाषेचा आवड कशी निर्माण व्हावी म्हणून मला पु ल देशपांडेचं पुस्तक वाचायला आवडायचं. त्याचबरोबर कवी म्हणून कुसुमाग्रज यांना ऐकायला आवडायचं. आणि पूर्वीपासूनच आपले स्थानिक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून प्राध्यापक प्रकाश पाठक सरांचं व्याख्यान आवडायला लागायचं. माननीय मदनलालजी मिश्रा सरांचं व्याख्यान मला ऐतिहासिक व्याख्यान ऐकायला आवडायचं. असे नंतर मी आता आता भाऊ तोरसेकर आणि ते यांचं व्याख्यान पण मला आता मी वाचतो, ऐकतो. त्यामुळे मला पूर्वीपासूनच याची आवड आहे.
आपण चांगले बोलू शकता, आपण चांगले वक्ते आहात, तर हे स्टेज डेअरिंग आपल्याला कधी आलं?
बघा, मी 1986पासून आदरणीय माझे गुरुवर्य, मी ज्यांना वडिला समवेत मानतो, आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्याबरोबर काम करत असताना मला त्यांच्यासोबत राहण्यामुळे, त्यांचं आशीर्वादामुळे मी त्यांचं वक्तव्य ऐकायचो आणि त्याच्यातूनच मला भाषण करताना जे स्टेज डेअरिंग आलेली तर त्यांच्यामुळेच आलेली.
आपण धुळ्यामध्ये सर्व पक्षीय, नंतर सामाजिक लोक सर्वांमध्ये आपल्याला चांगलं मानलं जातं की नाना फार मनमिळाऊ आहेत, सगळ्यांशी चांगले बोलतात, वागतात. तर आपले कोणकोणत्या पक्षात कोणकोणत्या नेत्यांशी चांगले संबंध आहेत, आलेले आहेत, पूर्वी आलेले आहेत?
मी ना सर्व, मला पहिल्यापासूनच असं कोणाशी वाद घालणं आवडत नाही. सर्वांशी प्रेमाने आणि सर्वांशी चांगलं राहायला आवडतं. जितकं आपण चांगलं राहाल, जितकं सर्वांशी प्रेमाने राहाल, तितके आपली प्रगती होईल. आपण आपली नीती आणि ही गोष्ट जर चांगली ठेवली तर आपल्याला कुठंच आपल्याला अडचण येणार नाही, आपली प्रगती होईल.
कुठल्या मोठमोठ्या नेत्यांचा आपल्याला सहवास लाभला?
सर्वात अगोदर तर मी आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांबरोबर काम केलं. त्याच्यानंतर मला आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्याही सहवासात मी आलो, प्रमोद महाजन साहेबांच्या सहवासात आलो. आणि आता काम करत असताना आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय रावसाहेब दानवे साहेब, आदरणीय पंकजाताई, आदरणीय गिरीश भाऊ, अशा आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, अशा सर्व मोठ्या नेत्यांच्या सहवासात मी आलो आणि त्यांच्यामुळे मला काही बरंच काही शिकायला मिळालं.
आपण आता विधानसभेला उमेदवारी करणार आहात, तर धुळे शहरासाठी आपलं काय विजन आहे की ज्याच्यामुळे तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार की मी या विषयासाठी धुळेकरा निवडणूक लढवू इच्छितो बा?
माझा सर्वात महत्त्वाचा विषय नाही जे बेरोजगारी, युवकांना काम मिळालं पाहिजे, बेरोजगारी दूर झाली पाहिजे, धुळे शहराचा विकास झाला पाहिजे, धुळे शहर एक स्मार्ट सिटी झालं पाहिजे. मी महापौर असताना गांधीनगर इथं महापौर परिषद झाली होती. त्या महापौर परिषदेमध्ये केंद्रीय नगरविकास मंत्री हरजीत सिंग पुरी साहेब यांना मी धुळे शहराचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करावा असं मी त्यावेळेस पत्र दिलं होतं. आणि त्यावेळेस आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण तिथे आले होते, त्यांनासुद्धा हे पत्र दिलं होतं. म्हणून धुळे शहराचा विकास, धुळे शहरात शांतता आणि धुळे शहर कसं चांगलं प्रगती करेल हा माझा ध्यास आहे.
धुळेकरांना अजूनही रोज पाणी मिळत नाही, त्यासाठी आपण काय करणार आहात?
सर, तुमच्या माहितीकरता सांगतो की धुळे शहराचा आता पाणी प्रश्न हा बराचसा 90% सुटलेला आहे. विषय असा आहे, रोज पाणी न मिळण्याचं कारण असं आहे की रोज जरी पाणी दिलं तर पाणीचा नासाडा होणार आहे. महत्त्वाचा विषय त्यापेक्षा असा आहे की धुळे शहर हे ज्यावेळेस धुळे शहराची लोकसंख्या 2 लाख होती आणि 2 लाख लोकांना शुद्ध पाणी मिळणं इतकंच आपल्याकडे जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता होती. आता ती संख्या 6 ते 7 लाख झाली आणि जलशुद्धीकरणची संख्या 2 ते 2.5 लाखच होती. पण मी महापौर असताना ती जलशुद्धीकरण केंद्राची टक्केवारी संख्या ही आपण कसे 5 ते 6 लाख लोक पाणी पितील एवढी आपण नवीन जलशुद्धीकरण केंद्र आपण ज्या याच्यामध्ये 69 MLT पाणी शुद्ध होईल असं जलशुद्धीकरण केंद्र केलं. त्याच्यामुळे पूर्वीचं 48 MLT पाणी शुद्धीकरण केंद्र, जलशुद्धीकरण केंद्र आणि हे एकूण मिळून 117 MLT पाणी शुद्ध होऊ शकेल असं आपण नियोजन केलेलं आहे. आणि धुळे शहराला रोज 90 ते 100 MLT पाणी आपण रोजसुद्धा पाणी देऊ शकतो अशी पण पाणीचा नासाडा होऊ नये म्हणून हा 2 ते 3 दिवस आड देतो. काही ठिकाणी असतील अडचण, पण 100% हा पाणी प्रश्न आता सुटलेला आहे. 5-10% जो राहिलेला आहे तो पण मी जर मला भविष्यात चांगल्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली तर तो पण आपण लवकरात लवकर सुरू.
एक प्रश्न असा आहे की आतापर्यंत भरपूर राजकारणी, आमदार, खासदार वगैरे धुळे शहरात आले, पण चौका चौकात जे पूर्वी जयपूरसारखं धुळे शहर म्हणून धुळे शहराची ओळख होती, त्या ठिकाणी अतिक्रमण नव्हते. पण आता धुळ्यात चौका चौकात आणि प्रत्येक रस्त्यावर इतके अतिक्रमण वाढले की ते अतिक्रमणाला हात लावायला कोणताही राजकीय नेता तयार होत नाही. तर नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांना सुरक्षित प्रवास ये जा करण्यासाठी अतिक्रमणच्या बाबतीत ते जे व्यवसाय करणारे त्यांना पर्यायी जागा देऊन तुम्ही ते अतिक्रमण मुक्त करू शकतात का धुळे शहर?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. धुळे शहराचं अतिक्रमण हे फार वाढलेलं आहे आणि नागरिकांना, लहान मुलांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थींना, महिलांना अतिक्रमणामुळे केव्हा पण काही धोका होऊ शकतो. यासाठी नक्कीच चांगल्या पद्धतीचा निर्णय घेणार.
त्याचा अर्थ असा की जिथे जिथं अतिक्रमण झालं आहे त्या सर्व अतिक्रमणधारकांना समजून आणि त्यांची पर्यायी व्यवस्था करून जनतेलाही त्रास नाही, कुठल्या छोट्या उद्योजकालाही त्रास नाही आणि कुठल्या व्यक्तीलाही त्रास नाही, असा एक चांगला तोडगा काढून शहर सुरक्षित आणि कोणाच्या पोटावरही पाय पडणार नाही, ते छोटे उद्योजकही कुठे दबणार नाही, असं दोघी गोष्टीचा अभ्यास करून, विचार करून नक्कीच धुळे शहराचं अतिक्रमण आपण काढू.
धुळे शहराला गेले 15 वर्षात दंगलीचा इतिहास आहे. कमीत कमी 5-6 वेळा जातीय दंगली झाल्यात आणि त्याचा परिणाम म्हणजे 5 वर्षापूर्वी आमदार डॉक्टर फारुख शाह हे निवडून आले, ते फक्त जातीच्या मतांवर निवडून आले. तर आता तुम्ही मतं मागताना तुम्ही मुस्लिम भागातही जाणार आहात का? ते हिंदू मुस्लिम सलोखा तयार होईल आणि ते लोकही तुम्हाला मतं देतील असं काही आहे का तुमच्याकडे की दोघा समाजामध्ये एकता राहिली पाहिजे?
हे बघा, सर्वात महत्त्वाचं ते की शहरामध्ये सामाजिक एकता राहिली पाहिजे. शहरामध्ये जातीयवादी वातावरण नको. शहर हे शांततेमय राहायला पाहिजे. आणि राहिला प्रश्न, आता जर आपण या शहराचं प्रतिनिधित्वच करणार असो तर आपण सर्वांकडेच मतं मागणार आणि शहर सुंदर आणि विकास कसा होईल याच्यासाठी कुठलाही भेदभाव केला जाणार नाही शहराच्या बाबतीत. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना कुठलाही भेदभाव केला जात नाही. तुम्हाला सांगतो, मी प्रभाग क्रमांक 11 मी महानगरपालिका नगरपालिकेच्या 6 निवडणुका लढवल्या आणि सर्व आम्ही जिंकलो. प्रभाग क्रमांक 11मध्ये मी ज्या प्रभागातून निवडून आलो त्या प्रभागामध्ये ऑलरेडी 6,000 मुस्लिम मतं होते, तरीसुद्धा मी त्या प्रभागातून आमचे भारतीय जनता पार्टीचे 4 नगरसेवक निवडून आले, तिथे मुस्लिमांनी आम्हाला मत दिलं.
नानासाहेब, आपलं व्यक्तिमत्व असं आहे की फक्त धुळ्यात नाही तर आपण पूर्ण भारतात प्रसिद्ध आहात. भारताचं श्रद्धास्थान असलेला अयोध्येच्या आपण ट्रस्टवरती आहात असं आम्हाला माहिती आहे, तर त्याविषयी थोडी माहिती सांगा.
मी माझा स्वभावच असा आहे की बेरजेचं मैत्री करावी, मैत्रीमध्ये मी बेरज करावं, राजकारणात तर करतोच मी, मैत्री ही बेरजेची करावी. मी कुठेही गेलो तर मी महापौर असतानाही मी ॲटिट्यूड कधी ठेवला नाही. सर्वांशी व प्रेमाने वागायचं, सर्वांना एकत्र आणायचं, मैत्री वाढवायची, केव्हा कोणाला कोण कुठे कामाला येईल म्हणून मी असंच मैत्रीमध्ये अयोध्या लखनौला माझे मित्र आहे, अयोध्याला मित्र आहे, तर तिथला एक न्यास आहे, श्रीराम मंदिर निर्माण न्यास, त्या न्यासच्या आखाड्यावर मी ट्रस्टी म्हणून आहे आणि ते संलग्न मंदिराच्या याच्याशी ते सर्व आखाडे आहे. त्याच्यात असल्यामुळे मी ह्या मला असं वाटतं की आपण राजकारण करता करता, विकास काम करता करता आध्यात्मिक पण काम केलं पाहिजे. म्हणून मला याची आवड आहे आणि मी दर 4 ते 6 महिन्यात अयोध्येला जाऊन रामजींचं दर्शन घेतो.
आता निवडणुकीचं वातावरण आहे, तर आजी माजी आमदारांमध्ये कलगीतुरा सुरू आहे, तर ते अत्यंत काही वेळा खालच्या पातळीवर जाऊन एकमेकांवर टीका करतात. तर तुम्ही निवडणूक लढत असताना तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहात का त्यांनी केलेल्या घोटाळ्यांवर निवडणूक लढवणार आहात?
मी निवडणूक मला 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 असं आवडतच नाही. निवडणूक असो किंवा कुठलाही प्रसंग असो, कोणालाही खालच्या पातळीवर बोलायला आणि कोणालाही खालच्या पातळीवर टीका करायला आवडत नाही. मी कोणाच्या विरुद्ध बोलतच नाही. मला आवडत मला मला काय करायचं आणि मला या शहरासाठी काय करायचं, मला काय विकास करायचा, जनतेसाठी काय करायचं, ह्या विषयावरच बोलतो. आणि कोणी जरी चुकून माझ्यावर काही बोललं असेल, माझ्यावर बोलायचं तर मी म्हणजे असं कुठलं काम केलंच नाही बोलण्यासारखं. मी स्वतःला सांगतो की मी कोरी पाटी, मला कोणी माझ्यावर असं बोलू शकत नाही. आणि जर कोणी बोललंही असेल तर त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो. त्याला बोलून कशाला त्याचं महत्त्व वाढवायचं? मी त्याचं महत्त्व वाढवत नाही. मी माझं काम करतो. मला जे वाटतं की आपण केलं पाहिजे लोकांसाठी, गोरगरीब जनतेसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी, ग्रास लेवलला, ग्राउंड लेवलला जाऊन काम जेवढं करता येईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न करतो.
आता महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्यामुळे प्रत्येक भगिनींना, माता भगिनींना 1500 रुपये दर महिन्याला मिळत आहेत. तर त्या भगिनींना आणि जे युवा आता जे मतदार म्हणून जे नव मतदार आहेत किंवा तरुण वर्ग जो आहे तो सर्वात जास्त मतदार आहे, तर त्यांना आपण काय सांगाल?
अतिशय चांगलं महाराष्ट्र शासनाने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार आणि महाराष्ट्र शासनाने अतिशय चांगला उपक्रम लाडक्या बहिणींना उपलब्ध करून दिलेला आहे. नक्कीच याच्यातून जे गोरगरीब महिला आहे त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो. बिचाऱ्या काही विधवा महिला आहे किंवा काही गरीब आहे यांच्यासाठी या योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि छोट्या मोठ्या व्यवसायासाठी पण हा योजनेचा लाभ घेता येईल. अतिशय चांगला हे योजना ही महाराष्ट्र शासनाने आणली.
आणि युवकांसाठी काय मार्गदर्शन कराल?
लोकांसाठी एकच मार्गदर्शन करेल की या शहरामध्ये सर्वांनी गुण्यागोविंदाने राहावं, चांगलं राहावं, ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या व्यवसायात प्रगती करावी, विद्यार्थ्यांनी अभ्यासात प्रगती करावी आणि अधिकाऱ्यांनी सर्व जनतेशी आपलं नाळ जोडून ठेवावी, चांगलं काम करावं, असं सर्व जनतेला मी आणि हेच सांगेल की सर्वांनी शांत आणि गुण्यागोविंदाने राहावं.
मित्रांनो नमस्कार, मी व्यंगचित्रकार rajendra sonar. vyangnagari liveमध्ये आत्ताच आपण धुळ्याचे माजी दोनदा महापौर झालेले, रेकॉर्ड केलेले प्रदीप नानासाहेब कर्पे यांची मुलाखत आपण ऐकली. मुलाखत म्हणण्यापेक्षा त्यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे, तर त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.